KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जळगाव स्पेशल म्हणजेच खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत. चला तर मग रेसिपी पाहूया. खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत बनवण्यासाठी अशा प्रकारची वांगी वापरली जातात. मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे. वांग्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे वरच्या बाजूने. अशा प्रकारे संपूर्ण वांग्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे. गॅसवर वांग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही चुलीवरती देखील वांग भाजून घेऊ शकता. उलट सुलट करून सर्व बाजूने वांग मी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. वांग छान भाजलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये वांग काढून घेऊया. त्यानंतर चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्यांना देखील असं भाजून घ्यायचं आहे. उलट सुलट करून मिरची व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. मिरची छान भाजली की एका भांड्यामध्ये तिला काढून घ्यायचं आहे. आता भाजलेली मिरची आपल्याला एका छोट्या खलबत्त्यात काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायच्या आहेत दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या आणि खलबत्त्यात आपल्याला ठेचून जाडसर ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला जाडसर दळून देखील घेऊ शकता. अशा प्रकारे जाडसर ठेचा मी बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता मिरचीचा ठेचा आपला तयार आहे. आता एका भांड्यामध्ये गॅसवर भाजलेलं वांगं घ्यायचं आहे आणि वांग्यावरती आपल्याला थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. रूम टेम्परेचरचं थोडंसं पाणी मी यावर घातलेलं आहे. असं थोडंसं पाणी घातलं की वांग्याची साल अगदी सहज निघते. तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदामध्येच आपली संपूर्ण वांग्याची साल निघलेली आहे. वांगं व्यवस्थित भाजलं गेलं की साल अगदी सहज निघते. तुम्ही देखील असं थोडंसं पाणी टाकून वांग्याची साल काढण्याची ट्रिक नक्की वापरून बघा. आता वांग्याला एका भांड्यात ठेवायचं आहे आणि वांग्याचा देठ आपल्याला कट करून घ्यायचा आहे. वांगं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. खानदेशामध्ये हे लाकडी दांड्याने मॅश केलं जातं, पण शहरात ते शक्य नाही, त्यामुळे मी मॅशरने मॅश करून घेत आहे. तुम्ही खलबत्त्यात देखील मॅश करून घेऊ शकता.
अशा प्रकारे संपूर्ण वांग मी मॅश करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये दीड चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये दोन चमचे शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाण्यांना छान फ्राय करून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, छोटा अर्धा चमचा जिरे घालायचा आहे, चिमूटभर हिंग घालायचा आहे, त्याचबरोबर छोटा अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि छान तेलावरती परतवून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचा आहे छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा देखील वापरणार आहोत, त्यामुळे लाल तिखट मी छोटा अर्धा चमचाच वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. मसाल्यांना देखील तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा देखील तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. चवीनुसार एक छोटा चमचा मीठ घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी कट केलेली कांद्याची पात घालायची आहे. त्याचबरोबर थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कांद्याच्या पातीला देखील तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. कांद्याची पात आपली छान परतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे मॅश केलेलं वांग. वांग घातल्यानंतर जास्त वेळ आपल्याला भरीत परतवून घ्यायचं नाही, फक्त दोन मिनिटं आपल्याला हे भरीत तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं छान आपलं भरीत परतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. यामध्ये घालायची आहे कट केलेली कोथिंबीर. खाण्यासाठी तयार आहे जळगाव म्हणजेच खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत. तुम्ही अशा प्रकारचं वांग्याचं भरीत नक्की बनवून बघा. तुम्हालाही ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.